नमस्कार. मोराच्या आकाराचा गाव असलेला मोरजी गाव, या मोरजी गावाची जी जुनी एक परंपरागत आणि पर्यावरणाचा ऱ्हास न करता पर्यावरण राखून मातीच्याच मूर्ती करणारी बाबा पोके यांची ही चित्रशाळा चार पिढ्यांची ही चित्रशाळा म्हणून प्रसिद्ध आहे. आणि या चित्रशाळेमध्ये आजची जी चौथी पिढी आहे उमाकांत पोके आणि पोके मंडळी, आणि या चित्रशाळेमध्ये विद्यार्थी सुद्धा या गणेश मूर्त्या कशा तयार करतात, मातीपासून कोणकोणती कामे केली जातात याचं प्रशिक्षण ते उमाकांत पोके यांच्याकडून घेत आहे. खरं म्हणजे सरकारने अशा कलाकारांना योग्य तर स्थान दिलं पाहिजे. हस्तकला त्यांच्याकडे कला संस्कृती खातं विभाग असते, कलाकारांची शान वाढवण्याचं काम सरकार करत असतो, परंतु अशा कलाकारांना जर त्या विभागामध्ये सामावून घेतलं आणि नवीन कलाकार घडवण्याचं काम जर सरकारनं केलं तर हेच कलाकार नवीन कलाकार घडवण्याचं काम करेल आणि नवीन कलाकार तयार होईल. आजकाल प्रत्येक युवक आणि एक जाणकारांची म्हण होती की आजची युवा पिढी मातीमध्ये हात घालायला कुठंतरी मागे पुढं पडतात, परंतु या बाबा पोके यांच्या चित्रशाळेत बघितलं तर लहान मुलापासून युवक आणि युवापासून प्रौढापर्यंत देखील नवीन युवा पिढी या ठिकाणी काम करत असताना आपल्याला चित्र दिसत आहे. उमाकांत, तूं आतां हे मुर्त्यो करता पळय, ही एक मोरजीची जुनी चित्रशाळा आणि ह्या चित्रशाळेक खूप इतिहास आहा. बाबा पोकेंची चित्रशाळा म्हणून ही फेमस. ह्या चित्रशाळेन ज्या पद्दतीन बाबा पोके मागीर तांच्या चेड्यांनी किंवा आतांचे नातू आहात तेंच्यांनी नवीन कलाकार घडोवपाचें काम केल्लें आहा. हे नवीन ह्या भुरग्यांक शिक्षण दिताना तुका कशें दिसता?
खूब बरें दिसता की आतां जर आमच्या शाळेन भुरगे चडशे विजीट दिता हांगर, एक आमची जुनी शाळा आनी प्रत्येक जाणांक खबर आहा की हयसर एक खंय तरी नवीन मुर्ती बघपाक मेळटा आमच्या शाळेत, जेणे करून आमचे मुर्ती बघल्या उपरांत खुबश्या भुरग्यांक दिसता की आपल्याक हय शिकोवंक जाय, उमाकांता कडेन शिकोवंक खंय दिसता आनी येतात खूब जाण, पूण तेतून खंय तरी एक जे सामकी आवड दाखयता आपल्याक मुर्ती करूंक जाय, आमकां कळटा की बाबा हो भुरगो फुडें मुर्ती करूं शकता, शिकोवंक शकता. अशा भुरग्यांची आमी निवड करता आनी तांकां हें काम शिकोवन दाखयता. आनी तेतून सुद्दां आमी तेंचे कितें करता की हय बसल्या उपरांत एक 8-15 दीस काम केल्या उपरांत तांकां तेंची आमी आवड पळोवन घेता की तांकां खंयच्या फिनिशींग करपाक आवड आहा की साशे मोल्ड प्रेसींग करपाक की आनी सोंड लावपाक, अशी तेंची आवड पळोवन ते ते काम तांकां आमी शिकयता आनी ते त्या हेतून तांकां मार्गदर्शन करता.
आतां वेगवेगळ्या पद्दतीन तूं राज्यभर प्रसिद्ध आसा, सरकारय तुजी दखल घेता आनी वेगवेगळ्या ज्या पद्दतीन तूं गणेश मुर्ती करता तशें तुका वेगवेगळे पुतळे करपाक सरकार कडल्यान ऑर्डरी मेळटात. ही कला जोपासपा खातीर तुका कांय अडचणी अजून अडचणी येतात?
ना, तशें अजून कितें ना, पूण अशें म्हटलें वयता की खंय खंय तरी बरें काम केल्यार ताका फुडें फळ मेळटा. आतां पळोवंक गेल्यार हे गणपतीचें काम आमच्या आमच्या आज्यान आमच्या बाबान हे रोप लायिल्ले पयलीं आनी तेंच्याच मार्गदर्शनान आमी ही कला फुडें घेवन गेले. पळोवंक गेल्यार इतर कामान आमी पयलीं नसले, म्हणजे हे गणपतीच्या कामानच खंय तरी आमकां फुडें हे सगळे संदी, हे स्टॅच्यू जावं खंय खंय लागले आमचे, ह्या कामानच आमी रावले आनी हे गणपतीच्या आशिर्वादान आमी खंय तरी हे फुडें पावले. आनी हे आमच्या आतां खुबशे ऑर्डरी येतात की खंय खंय स्टॅच्यू जाय गोंयभर आमकां, आनी ते आमी आमची शाळेन हयसर तयार करून आमी बसयतात.
आता ही तुमची कितली पिढी गणपती करता ती?
ही आमची पळोवंक गेल्यार चवथी पिढी आतां चालू आहा.
चवथी पिढी.
आमच्या आज्याच्या मामान थंयसर स्टार्ट केल्ले पयलीं, मागीर आज्यान आमच्या, मागीर तेच्या उपरांत बाबान ही चालू दवरली, मागीर बाबाक आमी सपोर्ट केलो आनी आतां ही आमी चवथी पिढी आमची काम चालू दवरलें.
हल्लीच अशें आयकोंक आयलां की तूं आमचे कोलवाळ कारागर आहा, म्हणजे तुरुंग आहा, थंयसर जे कोण कैदी आहा तेंकांय तुवें गणपती शिकयले.
हय.
आनी तेंकां शिकयतना काय तुका मना कडेन भंय आशिल्लो आनी तेंचो प्रतिसाद कसो मेळटालो?
ना, पळोवंक गेल्यार तेंचे कडेन पयलीं प्रस्ताव हो येयलो की तांकां खंय तरी जे कैदी आसता तांकां शिकोवपाक कलाकार जाय आसलो, मुर्तीकार जाय आसलो. अशें तेंच्या आमच्या handicraft textile and coy department तेंच्या देवा कानार खबर पडली, तेंच्यांनी पयलीं म्हाजें नांव फुडें काडलें की हें काम उमाकांतच करूं शकता, उमाकांतच तांकां वचून दाखोवंक शकता. अशी पळोवंक गेल्यार आमच्या शाळेन 100-200 गणपती हे तयार जाता, अशी टायम एडजस्ट जायना तो दुसरी कडेन वचप म्हटल्यार हांवें एक खंय तरी अशी संदी चुकोवप म्हणजे खंय तरी चुकोवप ना म्हणून हांवें एक वचया म्हटलें. आनी लास्ट इयर तांकां जवळ जवळ हांवें 100-150 मुर्ती आमी कोलवा जेलीन थंयसर तेंचे कडसून तांकां मार्गदर्शन करून कशे मुर्ती तयार करतात, मोल्ड कशे प्रेसींग करतात आनी सगळें तांकां माती सुद्दां आमी मांद्र्याची थंयसून मांद्र्याची जेलीन व्हरोन थंयसर सगळे मुर्ते तयार केले. आनी ह्या वर्सा सुद्दां खंय तरी हयसर म्हाका आमच्या शाळेन जास्ती ऑर्डरी आहात, म्हणजे आतां खंय तरी लोकांक POP नाका जाले म्हणून लोक जास्ती हय म्हाज्या शाळेन आमच्या तर अंदू पळोवंक गेल्यार 40 गणपती आमच्या वर्सा पूण जास्ती अंदू ऑर्डर येयल्यात आनी तेच्यामुळे अंदू म्हाका वचप थंय पॉसिबल जावंक ना, पूण तरी म्हाका तेंच्या विजीट दिवप, तेंच्या कडेन वचप, तांकां मोल्ड एवेलेबल करून खंय तरी तेंचे कोणूय बरें काम करता म्हणून तांकां एक म्हाजे कडसून हेल्प चालू आहा तेंची.
आता एक प्रकार पळय, POPची मूर्ती नाकाय म्हणटा, पूण ती पर्यावरणाकय हानी पोचयता. पूण आयज जे सार्वजनीक गणपती आहा ती इतली भव्य मुर्ती आसतात, ते मुर्त्यो मातयेचे तयार जावंक शकतात भविश्यान. तेतून म्हाका दिसता ते सार्वजनीक चडशे मुर्त्यो प्लास्टर ऑफ पॅरीसचेच आसूं येत, नाल्यार इतली मुर्ती उचलप मागीर विसर्जनाक वळप, ताचेर खंय नियंत्रण येतलो सार्वजनीक मुर्त्यांचेर?
हे सगळे गोष्टी जावं शकता, पूण ते पयली कलाकाराची एक हे जाय की जिद्द जाय की आपूण ती मूर्ती तयार करतलो. आतां पळोवंक गेल्यार आतां खुबशे ऑप्शन आहात. आतां कोणाची जर एक पेपर मॅश तितून करून पावडर, शाडू माती पावडर घालून ती तशी तयार मूर्ती तयार, ताका प्रोसेस मातसो जास्ती आसता. म्हणजे ते ते
भाई वाडजी, आता तूं कितली वर्सां करता हे गणपती?
4-5 वर्सां जालीं.
4-5 वर्सां. ती कामाक म्हणून येता काय?
तशें कामाक येता, हरशीं मागीर सिजनाक काम दुसरें कामाक.
मातयेचे गणपती माती करता,
फिनिशींग भरपाक
पूर्ण मूर्ती करूंक शकता तूं काय?
अर्दी हाफ माती साशेन
साचेन भरून करता. आता समज सगळी कडेन मातयेच्यो मुर्त्यो मेळना, काही गणपतीचे चित्रशाळेन प्लास्टर ऑफ पॅरीस, हेचेर कशी बंदी हाडटले, तुका कितें दिसता एक मुर्तीकार म्हणान?
प्रत्येक तेंच्यांनी हाडूंक जाय, धंदे करता न्हू भायले लोक, तेंच्यांनी ते हें करूंक जाय.
आणि ही आता एक जुनी चित्रशाळा, ह्या जुने चित्रशाळेन तुका काम करतना कशें दिसता?
दिसता वातावरण उमेद येता.
आता हे शाळेन पळयता आमी नवीन नवीन भुरगे शिकतात.
आशिष वेंगुर्लेकर.
हां, तुमी केन्ना पासून करता हे गणपती?
आमी आतां 5 वर्सां जाली उमाकांत भाई कडेन हांगासर मूर्ती करता.
सुरवात हेंचेच कडेन केली. दिसाक कितलो असो टायम दिता?
दिसाक कमी कमी 5-6 वरां कमी आमी साचे काडटा, 4-5 साचे भरून काडटा.
ओके. आतां पयलीं एक असो काळ आशिल्लो पळय, जाणटे जेन्ना आसले पळय तेन्ना खुबशे जाणटे गणपती करताले. आतां पळयत जाल्यार सामके यूथ आहा भुरगे, म्हणजे युवा पिढी. पयलीं कोण तरी म्हणटालो की आतांची पिढी मातयेन हात घालपाक फाटीं फुडें सरता, पूण तसो काळ उरलो ना. हेतून करियर घडोवंक शकता समज नवीन भुरगो आयलो शिकलेलो?
हय, सारकें ते शिकत जाल्यार हितून करियर घडपाक चान्सीस खूब आहा. शिकतलो सारकें बरें शिकत जाल्यार.
ओके. आतां तूं कितली मुर्ती व्हडली करूंक शकता हातीन?
हातीन इतली जमना आमकां सारकी, पूण आमचें शिकप चालू हातीन कशें मुर्ती करप.
करप ते,
म्हाका आमकां शिकयता कशी माती लावप, इतली पारो घेवन ती चडोवप, ते सगळें शिकप आमचें चालू आहा तेचें.
ओके, ही माती अवेलेबल आसता सगळी जाय तितली, काय अडचणी मेळ येतात?
ना ना, माती एवढं मांद्रे मेळटात न्हय आमकां सगळ्या. तशें हें जायना.
Okay, thank you.
म्हाजें नांव साईश च्यारी.
हां, तूं केन्ना पासून करता मुर्त्यो?
हांव पयलीं पासून करता, धाकटो आसतनाच्यान करता. आतां म्हाका 5-6 वर्सां जालीं हांव आमचो गणपती आनी अशे ऑर्डरी घेता आनी करता.
तूं एक्चुली खंय गांवान?
हांव हरमला रावता.
हरमला.
असो हांव केन्ना आपयता तेन्ना येता उमाकांत मागीर.
आं, तूं हस्त हातीन मुर्त्यो करूंक तुका कितलो टायम लागता? एक गणपती करतलो जाल्यार समज 2 फुटाचो किंवा 3 फुटाचो कितलो लागूंक शकता टायम?
बरो फिनिशींग करून जर डिटेलिंग जर करतले जाल्यार एका 5 ते 6 दीस तरी लागता गणपती करतले जाल्यार.
आतां आमी म्हणटा पर्यावरणाचो ऱ्हास करचो न्हू म्हणटा, पूण आतां जर खंय नजर मारली सगळी कडेन जाल्यार आमकां प्लास्टर ऑफ पॅरिसच्योच मुर्त्यो दिसता. पूण ही एक शाळा आहा, ही शाळा मोरजींतली सगळ्यात जुनी शाळा आनी 4 पिढ्यांची ही शाळा. ह्या शाळेन खुबश्या प्रमाणान आतां मातयेच्यो मुर्त्यो मेळटा. एक म्हणणें अशें आहा गोंयकारांचें की जितले गोंयकारांक मुर्त्यो जाय मातयेच्यो, म्हणजे घरा घरान गणपती पुजतलो तितले मुर्त्यो ते शाळेन तयार जायनात मातयेचे, म्हणून प्लास्टर ऑफ पॅरिसचो एक पर्याय आहा. हाचेर तुजें म्हणणें कितें यूथ म्हणात?
गोंयान आतां खुबशे गणपती शाळा आहात. जर प्रत्येक जर कलाकार आहा तो 100-150 जर गणपती करपाक लागलो जाल्यार गोंयान अवेलेबल जावंक शकता, सगळ्या एका एका घरांनी अवेलेबल जावंक शकता गणपती. सो ते कलाकारांनी चिंतपाक जाय आनी कोण गणपती ऑर्डर दिता, गणेश भक्त आसता तेंच्यांनी सुद्दां चिंतपाक जाय की एनवायरमेंटा खातीर कितें बरें आसा आनी कितें वायट आसा तें ते चिंतून अशें गणपती दिवपाक जाय आनी मातयेचेच गणपती सगळे शाळेंनी करपाक जाय.
सरकार कडल्यान कितें मेळोवंक जाय अशें दिसता तुमकां अनुदान? केवळ सरकार 100 रुपया, आतां म्हणटा सरकार 200 रुपया दिता म्हणून, पूण आतां जी माती जाय पडटा, माती किंवा रंग महागाई वाडलेली आसा, कामगार मेळनात, त्या हेतून ते 200 रुपया योग्य आहा काय ते वाडोवन दिवंक जाय?
ना, वाडोवपाक जाय, कित्याक वर्साच्या वर्सा माती म्हाग जायत आसा. परत कामगारय तशे अवेलेबल जायना. आतांच्या नवीन पिढीन ते आतां भुरग्यांनी कला ही घेवपाक जाय आनी अशें फुडें सरपाक जाय आनी मातयेचे गणपती अशें वाडोवपाक जाय प्रथा.
Yes, thank you. तू कुठल्या गावचा?
मी महाराष्ट्रातला. मामाकडे येतो काम करायला.
किती वर्ष झाले तू इथं मूर्त्या करतो?
आता मला 3 वर्ष आली.
3 वर्ष झाली. किती वेळ देतो दिवसातला?
मी आता सुट्टी काढून आलो. 3 महिने काम करतो फुल.
ओके. आणि तिथं गावात मध्ये काय अशा मूर्त्या करतात?
गावामध्ये आमच्या आहेत आजूबाजूला, तिथे करतात.
ओके.
आणि मला आता सांगा, आता सगळीकडे ना प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या दिसतात, मोठ्या प्रमाणात प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या आहे, याच्यावर कशा पद्धतीचं नियंत्रण येणार? तू यूथ आहे, पुढला भवितव्य आहे, काय सांगू शकतोस?
आपण ते मातीचेच जर सर्वांनी जर मातीचेच मूर्त्या बनवायला स्टार्ट केले ना तर कुठेतरी POP बंद होणार.
ओके.
प्रत्येक कलाकाराने मातीच्या मूर्त्या बनवायचे स्टार्ट करायचे आणि POP मग आपणच बंद होणार.
आता हल्ली काय होते, हल्ली आता लोकांना जड मूर्त्या नको ना, म्हणून लोक म्हणतात हलक्या मूर्त्या हव्यात, त्यावर कसं नियंत्रण? आता मातीची मूर्ती हलकी होऊ शकते, त्याच्यात आणि काहीतरी दुसरी प्रक्रिया केल्यावर
मातीची होऊ शकते. आता हळूहळू आता आमच्या महाराष्ट्रामध्ये कागद्या लगद्याच्या पण मूर्त्या बनवल्या जातात, ते त्याच्यावर सुद्धा मस्त फिनिशिंग चांगलं येतं, हलके एकदम फुल <clears throat> अशा.
Okay, thank you. तू केन्नापासून शिकता हांगर?
जाले 5-6 वर्सां.
5-6 वर्सां. आतां फूल तूं मातयेन गणपती करता काय साच्याचो बी वापर करता?
चडशे साच्याचो वापर करता.
आनी स्कुलाक केन्ना वयता?
स्कुलान कामाक वयता.
कामाक खंय वयता?
हॉटेलान वयता.
आनी मागीर हॉटेलाचें काम आनी हे काम कसो एडजस्ट करता?
रातचो नायटी वयता आनी सकाळचो
दिसाचें करता. आनी कितें मानधन बी तशें काय अपेक्षा आसता?
ना, थंय कितें ना.
दिसाक कितलो दिता टायम तूं हे मुर्ती करपाक?
एक 9 येता आनी मागीर 7 घेवन वयता.
7 वयता. तरी दिसाक कितले मुर्ती जावंक शकता तुजे कडेन?
4-5 करता.
4-5.
फिनिशींग बीन करपाक जाल्यार ते 4-5 करता.
ओके. हेच शाळेन शिकला काय आनी खंयचे?
ना, हेच शाळेन.
कोणा कडेन शिकला तूं?
उमाकांत.
फुडें मागीर कितें जावपाचो विचार आहा, मुर्तीकार बी?
हो, हेच कलेन रावपाचो कसो दिसता.
दिसता. Okay, thank you. ही कोणाची शाळा, बाबाची काय आजोबाची? गणपतीची शाळा कोणाची? शाळा पणजोबाची. तूं गणपती करता काय माती हेतूर भरता? साच्यांनी? साच्यांनी माती भरता? तेवटेन शुरा, तुका कोण शिकयता मुर्त्यो करपाक? डॅडीचें नांव? डॅडी शिकयता काय पप्पा? डॅडीचें नांव कितें? उमाकांत पोके. नागोबा करता? गणपती, नागोबा आनी श्रीकृष्णा करता. आनी मागीर सरस्वती बी करतलो मरे. आनी व्हडलो जालो काय कितें जातलो तूं? आर्टिस्ट जातलो मोटो, चित्रकार बी, मुर्तीकार आज्या भशेन?
युवराज पोके.
तूं केन्ना पासून गणपती करता?
आतां करता आनी 5 वर्सां जालीं.
आं, कोणा कडेन शिकलो तूं?
ना, हयसरच घेवन असो शिकला.
आं, स्टार्टींग कितें करतालो?
स्टार्टींग अशें आमकां हे माती बीन कशें ह्या भरपाचें बीन शिकयलें.
आं, कोणी शिकयल्लें?
उमाकांतान.
उमाकांत.
हय.
आनी स्कुलाक वयता?
हय, आतां हांव लास्ट इयर तर पूण.
आं, ओके. तरी तूं आतां शिकता आनी हें करता.
शिकता आनी हय.
कितें अपेक्षा कितें आसता तुजी? आतां हांगा शिकलो, गणपती केलो म्हणजे कितें कोणी मानधन दिवंक जाय बी तशें कितें?
ना, एक अशी शिकोंक मेळटा एक कला कितें आतां तुका शिकोंक एक्स्ट्रा कितें मेळटा न्हू, हितून नॉलेजूय मेळटा.
ओके.
फाल्यां सकाळी तूं 2-3 गणपती करूंक शकता.
कितलो तरी टायम कितलो दिता तूं दिसाक?
दिसा हांव दोन वरां दिता.
2 वरां.
सकाळी कॉलेजीक वयता, मागीर सांजचो हांव हयसर येता गणपती.
डेली म्हणजे डेली टायम मेळटा तेन्ना 2 वरां दिता.
हय.
आनी व्हडलो जालो काय मागीर समज सगळें शिक्षण जालें काय मागीर कितें करतलो तूं? कितें आहा तुजो विचार?
मागीर अशें गणपती करपाचें.
हां, टायम मेळ्ळो जाल्यार गणपती
गणपती करपाचे, थोडेच करपाचे जाता तितके.
आतां म्हाका सांग, सगळी कडेन पळय गणपती POPची उपलब्ध आहा, प्लास्टर ऑफ पॅरीस. एका नजरेन जितले गणपती आमच्या गोंयकारांक जाय पळय ते मातयेचे गणपती जायना म्हणून ते म्हणटा POPचे गणपती हाडटा. हे हातूंत कितें तथ्य आहा, तुका कितें दिसता?
POPचे गणपती हाडपाचे न्हू.
न्हू.
कित्याक सांग, मागीर एनवायरमेंटाक ती फाटीं खूब गणपती अशे उपयलेले मेळ्ळे खूब.
ओके.
आनी ते मागीर एनवायरमेंटाकूय प्रॉब्लम जाता न्हू, म्हणून ते मातयेचे कितें विसर्जन केलें काय माती विरगाळटा आनी एनवायरमेंटाक फ्रेंडली आसता न्हू.
Okay, yes, thank you.
Thank you.
मेळांक ना तो सार्वजनिक कडेन साडी उडयली.